गॅस लिकेजमुळे घराला लागली आग, आगीत दोन जण जळून झाले जखमी. डेहणी येथील घटना. तालुक्यातील डेहणी येथील एका घरात सिलेंडर लिकेज होऊन घरात आगीचा भडका उडाल्याने दोन जण जळून जखमी झाल्याची घटना 5 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 11:30 वाजताच्या दरम्यान घडली. सविस्तर वृत्त असे की, डेहणी येथील जयवंतराव अंचटवार यांच्या घरी असलेल्या गॅस सिलेंडरवर चहा करण्यासाठी लक्ष्मीबाई जयवंतराव अंचटवार वय 50 यांनी रेग्युलेटर बटन सुरू केले असता अचानक मंदिरात दिवा जळत असल्याने भडका उडाला व घरातील कपडे लत्ते, लाकडी व प्लास्टिक साहित्य जळण्यास सुरुवात झाली. तेव्हा अक्षय जयवंतराव अंचटवार वय 26 याने मोठ्या हिमतीने गॅस सिलेंडर जवळ पोहोचून रेग्युलेटर बंद केले व गॅस सिलेंडर घराबाहेर काढले. नागरिकांनी धाव घेत पाणी टाकून आग विझवली. या आगीत लक्ष्मीबाई जयवंतराव अंचटवार वय 50 व अक्षय जयवंतराव अंचटवार वय 26 राहणार डेहणी या मायलेकाचे पाय जळून गंभीर इजा पोहोचून जखमी झाले. जखमींना उपचारासाठी आर्णी शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. या घटनेचा पंचनामा तहसीलदार मयूर राऊत यांच्या आदेशाने तलाठी बाळू इंगोले यांनी केला. विशेषतः कालच गॅस सिलेंडर चिरल्याने देवनगर दिग्रस येथे स्फोट होऊन दोन घरातील सर्व साहित्य जळाल्याची घटना घडली व तालुक्यातील डेहणी येथील गॅस सिलेंडर लिकेज झाल्याने घराला आग लागून घरातील दोन जण जळून जखमी झाल्याची घटना घडली. या दोन्ही घटना बघता प्रशासनाने जनतेच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने कठोर पावले उचलून त्यांना योग्य सेवा मिळावी यासाठी संबंधित एजन्सीच्या कार्यप्रणालीवर लक्ष देणे गरजेचे असल्याचे मत जनतेतून उमटत आहे.
आजच आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.